जागतिक महिला दिनी शिवसेनेचा कष्टमय कर्तृत्वाला सलाम. आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने नंदुरबार जिल्हा शिवसेना शहादा शहराच्या वतीने आपल्या परिवारासाठी कष्टमय संघर्षशाली जीवन प्रवास करीत आपल्या कुटुंबाला स्थिर स्थावर करून आपल्या पाल्यांना पदव्युत्तर शिक्षणाचा उच्च स्तरापर्यंत पोहोचवून देशाचे भवितव्य घडवणाऱ्या सर्व समाजातील कर्तृत्ववान माता भगिनींचं स्मृतिचिन्ह, मानवस्त्र, पुष्पगुच्छ आणि गोडव्याचा छोट्याशा भेटीने त्यांचा सन्मान माजी नगरसेवक सुपडूभाऊ खेडकर, तुकारामभाऊ पहलवान, राजेंद्रभाऊ गायकवाड, यशवंत चौधरी, जयेंद्रभाऊ चव्हाण, नगीनभाऊ गुरव, जितूभाऊ मोरे, भावेशदादा तावडे यांच्या हस्ते श्रीमती रुक्मिणीबाई संभाजी सोनवणे, रंभीबाई काशीनाथ अहिरे, रुक्मीबाई ताराचंद मोरे, लताबाई प्रभाकर गुरव, अंजलीबाई आनंद नकवाल, सीताराबी नझीर तेली, बिलकिसबी हासमनी सखुबाई, बाप नथू चौधरी, छायाबाई पंडित जाधव, कमलाबाई ताराचंद धोबी या सर्व महिला भगिनींचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला. लाडक्या बहिणींच्या भावाच्या पक्षाकडून करण्यात आलेल्या सत्काराने सर्व सत्कारार्थी माता भगिनी भारावून गेल्या होत्या. सर्वांनी या उपक्रमाचे मुक्तकंठाने प्रशंसा केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयेंद्र चव्हाण, नगीन गुरव यांनी परिश्रम घेतले.